Hello friends, welcome to my first vlog. हा माझा पहिला पहिला व्लॉग आहे. माझ्या मैत्रिणीला सांगलीच्या गणपतीचं दर्शन घ्यायची खूप इच्छा होती, म्हणून आम्ही तिथे जायचं ठरवलं आणि गणपती दर्शनासोबतच आम्ही अजून काही सांगलीत ठिकाणं पाहिली, तर ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतील. So stay tune.
आम्ही चाललो आहोत सांगलीमध्ये गणपतीचं दर्शन घ्यायला, मैत्रिणीच्या खास आग्रहाखातर, जी एक तास लेट आलेली आहे मला बस स्टँडवर बसून.
एवढं सगळं सांगायला
मग सांगायला पाहिजे, मैत्रिणीचं कौतुक करायला पाहिजे, कधी नव्हे ती भेटलेली आज. चला बाय. व्हिडिओ झाला. आम्ही आता पोहोचलोय सांगलीमध्ये आणि इथून आम्ही आता मस्तपैकी गणपती मंदिर बघायला जाणार आहोत. मैत्रीण गेलीये फ्रेमच्या बाहेर. चला बाय.
गूगल मॅप से देखेंगे.
विचारूया का कोणाला तरी?
नहीं, मैप.
अंजली.
सांगली की गलियां घूम रहे हम लोग.
<laughs>
सांगलीच्या या गणपती मंदिराचा इतिहास सुमारे दोनशे वर्षांपूर्वीचा आहे. त्यावेळचे सांगलीचे शासक आप्पासाहेब पटवर्धन, ज्यांनी सांगलीसारख्या एका छोट्या गावाला राजधानीचं रूप दिलं, त्यांनी या मंदिराची स्थापना केली आणि खरंच खूप सुंदर आणि पवित्र असं मंदिर आहे.
चलो.
अथक परिश्रम करून आम्ही आता गणपती मंदिरकडे आलेलो आहोत आणि आता दर्शन घेणार. कसं वाटतंय अंजली?
एकदम सुंदर मंदिर आहे, खरंच विजिट केलं पाहिजे.
कसं वाटतंय तुला?
एवढा प्रवास केलेला लय सार्थकी लागलाय. छान आहे, सिरियसली सुंदर आहे.
<laughs> चला आपण आज जाऊया आता आणि बघूया. दादा किती रुपयाला आहे हे? पन्नासला आहे काय? एक द्या. नाही फक्त हे द्या.
चप्पल.
गणपती दर्शन करून झालेलं आहे आणि आता आपण कुठे चाललोय मॅम?
आणि आता आम्ही चाललोय वाडा बघायला.
वाडा बघायला चाललोय. चला मग चालतं तेवढं काय. एक पड
काय लिहिलंय? अगत्य
बुरुजावरील श्री गणपती.
आलो आपण.
आलेलो आहोत वाड्यामध्ये.
आणि अशा रीतीने आलेला आहे हा दरबार हॉल.
दरबार हॉल मिळालाय आम्हाला तीन चार उजवी वळणं घेऊन.
आम्ही वाडा पाहायला गेलो, मात्र त्याचं रिकन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे आम्हाला तो काही पाहता आला नाही.
कसं काय?
पण तिथे आम्हाला एक काका भेटले ज्यांनी आम्हाला म्युझियम पाहण्यासाठी सांगितलं आणि खरंच ते खूप सुंदर असं म्युझियम होतं. तिथेच आम्हाला लक्षात आलं की कलेचा व्यासंग असलेला माणूस कशा पद्धतीने एखादी गोष्ट सजवू शकतो किंवा साठवून ठेवू शकतो. इतकं सुंदर ते म्युझियम आहे. तिकीटही खूप कमी आहे. नक्की सर्वांनी पाहायला पाहिजे असं आहे.
वाडा तर बघता आलेला नाही आम्हाला, नूतनीकरण चालू आहे त्याचे, त्यामुळे म्युझियम बघायला आम्ही चाललेलो आहोत.
सो आता आम्ही जातोय म्युझियम बघायला.
एका काकाने आम्हाला सांगितलं कुठे आहे ते. चला बघूया कुठे जायचं आता.
आता घाटावर आणि त्याच्या आधी जेवायला.
चला,
म्युझियम पाहून झाल्यानंतर जेवायचं कुठे असा आम्हाला प्रश्न पडला, म्हणून आम्ही तिथल्याच एका काकांना विचारलं की इथे उत्तम जेवण कुठे मिळतं. तेव्हा त्यांनी अभिषेक भोजनालयाचं नाव सांगितलं, जे सांगलीच्या मेन चौकामध्येच आहे.
भोजनालय मिळालं.
अभिषेक भोजनालय मिळालेलं आहे. काय काय याच्यामध्ये?
खरडा आहे, चटणी, शेंगदाणा चटणी, लोणचं, चटणी देऊ.
चालेल थोडी बस टेस्ट करता टेस्ट करायला द्या फक्त असं
खरडा लोणचं देऊ ना.
नाही. आता हे ओके.
अंजलीचं जेवण आलेलं आहे.
मस्त स्पेशल ताट आहे. पाणी सुटलं तोंडाला माझ्या, ऑलरेडी भूक लागल्या, दिवसभर एवढं फिरलोय.
<laughs>
कोशिंबीर आहे, मस्त स्वीट्स वगैरे आहे, पनीर आहे. बाहेर पाऊस आहे आणि ताटात कांदे भजी आहे माझ्या,
मजा आहे आज.
पापड. बरं चला जेवतो मी.
<laughs> कसं आहे जेवण? दही
तृप्त झालाय. दही
एक नंबर. <laughs>
शिकून जायला लागते जाताना कसं लावलंय ते. जेवण
नाव सांगा मॅडम प्लीज भोजनालयाचं.
अभिषेक भोजनालय सांगलीत आहे, मार्केटमध्ये. छान आहे, शांतता तर बघाच तुम्ही. बाकी विषय
यायला लागतं ना?
विषय आहे का याच लागतंय कडक आहे. म्हणजे जेवण तर छान आहे बघा, आवडलंय मला. मी म्हणते पण नाही, दोघांची एक थाळी घेऊन बघा, ट्राय करा.
सात्विक भोजन. जेवण खूप सुंदर होतं आणि सर्व्हिस पण चांगली होती तुमची.
कुठले गाव तुमचं?
कोल्हापूर
कोल्हापूर.
तुमचा ॲड्रेस सांगाल का इथला?
सांगतो की mart road, mart road, Abhishek Bhojanalaya Sangli.
आणि हां, Okay. आणि टायमिंग काय असतं?
सकाळी अकरा ते चार आणि संध्याकाळी सात ते अकरा.
ओके ओके, चालेल. Highly recommended.
जेवण झाल्यानंतर आम्ही कृष्णामाई घाट पाहायला गेलो, जो मंदिराच्या अगदीच मागे होता. पण आमचा सिक्वेन्स जरासा चुकला, त्यामुळे आम्ही उलटी फेरी मारल्यासारखं झालं.
ए कुठे चाललोय?
पण काही हरकत नाही, आमची पहिलीच वेळ होती असं कुठलं तरी शहर फिरण्याची.
<laughs>
पण ह्यातनं एक लक्षात आलं की आपण एखाद्या ठिकाणी जेव्हा जातो तेव्हा कोणती ठिकाणं कुठे आहेत किंवा त्याचा मॅप कसा असेल, कुठलं ठिकाण पहिल्यांदा लागेल, आपण कसं जाऊ शकतो हे आपण आधीच पाहिलं पाहिजे. सो ते आमच्याकडनं राहिलं.
कृष्णामाई घाट.
आपण आता आलो आहोत कृष्णामाई घाटला.
म्हणजे आपण आता जे राहतोय ना त्यापेक्षा लहान आहे वाटतं.
आमच्या ट्रिपचं शेवटचं प्लेस आणि ही आहे कृष्णा नदी.
आता बाहेर पडल तर पावसाला म्हणून थांबलो मी आणि काव्या.
काय झालं? हम्म, हम्म, हम्म.
काय पायरी इथून काढतो तिथून असं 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 केलं पाहिजे, असं झालं.
कसं केलं पाहिजे?
असं नजर ना लग बाई. मस्त पाऊस पडून गेला, आता ऊन आलं. आमच्या मूर्ती छान लावलेली आहे अशा रीतीने. की नाही? आमची मूर्ती छान लावले, पण आता वातावरण पण छान झालं.
हम्म, खूप छान. चला, हे कृष्णामाई घाट. दोन मिनिटापूर्वी पाऊस पडत होता, आता सगळं शांत झालेलं आहे. वर आहे स्वामी समर्थांचं मंदिर. अशा रीतीने आमची Sangli one day trip complete झालेली आहे कृष्णामाई घाटावर.
समाप्त.
<laughs>
वन डे ट्रिप सांगलीची संपली आमची.
अशा रीतीने सांगलीची आमची वन डे ट्रिप खूप छान पद्धतीने झाली. असेच नवनवीन व्लॉग या चॅनलवर येत राहतील. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.